नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
आता आपण बहुपदीचा भागाकार कसा करतात ते शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे डावीकडे तुम्हाला दिसतंय की एक bahupadi आपण घेतलेली आहे, x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x अशी bahupadi घेतलेली आहे आणि x या एक पदीने या बहुपदीला भागायचे. आलं लक्षात? तर आपण इथे हा भागाकार लिहून घेऊ. तर x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x, हा, आणि हे आपलं नेहमीचं भागाकाराचं चिन्ह, ठीक आहे. आणि इकडे काय तर x. आता इथे लक्ष द्या, ज्याला भाग द्यायचा आहे त्याला काय म्हणतात? भाज्य. आणि ज्याने भाग द्यायचा आहे त्याला म्हणतात भाजक, भाजक. आलं लक्षात? त्याचप्रमाणे अजून एक संकल्पना इथे लक्षात घ्या. इथे आपली bahupadi काय आहे? x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x. इथे चल काय आहे तर ते आहे x, बरोबर. तिन्ही पदांमध्ये एकच चल आहे, ते आहे x. आणि x चा सगळ्यात मोठा घातांक कुठला आहे तर तो आहे 3. x चा सगळ्यात मोठा घातांक तो किती आहे? 3. या सगळ्यात मोठ्या घातांकाला काय म्हणतात? कोटी. त्या बहुपदीची कोटी म्हणतात. कोटी म्हणजे काय तर चलाचा सगळ्यात मोठा घातांक, सगळ्यात मोठा घातांक. आलं लक्षात? परत एकदा बघा, आपल्याला ही bahupadi दिली आहे x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x. याच्यात चल काय आहे तर एकच चल आहे, ते आहे x, बरोबर. x हे एकच चल आहे आपल्याकडे. त्या x चलाचा सगळ्यात मोठा घातांक कुठला आहे तर तो आहे 3. आणि बहुपदीमध्ये चलाच्या सगळ्यात मोठ्या घातांकाला बहुपदीची कोटी म्हणतात. म्हणजे या उदाहरणात बहुपदीची कोटी किती आहे? बहुपदीची कोटी आहे 3, म्हणजेच सगळ्यात मोठा घातांक. आलं लक्षात कोटी म्हणजे काय? आता आपण बघू की बहुपदींचा भागाकार कसा करायचा. आता इथे आपण भागाकार लिहून घेतलेला आहे. तुम्हाला डावीकडे इथे 3 पायऱ्या दिलेल्या दिसतात. तर या बहुपदीतल्या प्रत्येक पदासाठी ह्या 3 पायऱ्या आपल्याला करायच्या आहेत आणि त्या 3 पायऱ्या केल्या की आपल्याला भागाकाराचं उत्तर मिळतं. इतकी सोपी ही पद्धत आहे. तर अशी मोठमोठ्या bahupadi बघून घाबरून जायचं नाही. या 3 पायऱ्या या बहुपदीतल्या प्रत्येक पदासाठी आपल्याला करायच्या आहेत आणि त्या केल्या की आपल्याला या भागाकाराचं सहज उत्तर काढता येतं. आलं लक्षात? तर आता आपण सुरुवात करूया. आता इथे आपल्याला काय दिसतंय बघा, x चा घन हे या बहुपदीचं पहिलं पद आहे. तर आपल्या कृतीप्रमाणे पहिली पायरी काय आहे बघा, भाज्यात असलेल्या, आपल्याला आधीच माहिती आहे की याला काय म्हणतात, भाज्य. ज्याला भाग द्यायचा आहे ते भाज्य, ज्याने भाग द्यायचा आहे ते भाजक, भाजक. तर भाज्यात असलेल्या बहुपदीच्या पहिल्या पदाला भाजकातल्या पहिल्या पदाने भागायचं. तर मी इथे पहिल्या पायरीसाठी 1 नंबर देतो. तर भाज्यातल्या पहिल्या पदाला म्हणजे काय झालं, x चा घन, त्याला कशाने भागायचं, भाजकातल्या पहिल्या पदाने. आता इथे आपली भाजकात एक पदी आहे म्हणजे एकच पद आहे, त्यामुळे मी इथे x लिहितो. जेव्हा आपण द्विपदीने कसं भागायचं ते शिकू तेव्हा इथे त्या द्विपदीमधलं पहिलं पद आपल्याला घ्यावं लागेल, ते आपण नंतर बघू. आत्ता आपण एक पदीने भागतोय. आता इथे लक्षात घ्या, x च्या घनाला आपण x ने भागतोय आणि आपल्याला काय माहिती आहे, जेव्हा भागाकार करतो तेव्हा घातांकांची वजाबाकी होते. आता इथे जो छेदामध्ये x आहे, जो भाजक आहे, त्याच्या x चा घातांक दिलेला नाही आहे, म्हणजे तो काय असतो, तो 1 असतो. म्हणून याचं उत्तर काय येईल, तर x आणि त्याचा घातांक किती येईल, 3 वजा 1, म्हणजेच काय, तर x चा वर्ग. याला म्हणायचं भागाकार. लक्षात घ्या, याला म्हणायचं भागाकार. आणि हा x चा वर्ग इथे वरती लिहून टाकायचा, x चा वर्ग लिहिला. आता त्याच्या पुढे हे अधिकचं चिन्ह आहे, हे लक्षात घ्या, म्हणून या भागाकाराच्या पुढे मी हे अधिकचं चिन्ह लिहून टाकतो. कळलं? ही झाली बहुपदीचा भागाकार करतानाची पहिली पायरी. आता इथे दुसरी पायरी बघा. दुसऱ्या पायरीत काय दिलंय, येणाऱ्या उत्तराने, म्हणजे कुठलं उत्तर आले इथे, तर आले हा x चा वर्ग, कंसात आपण लिहिले इथे येणाऱ्या उत्तराने म्हणजेच भागाकाराने भाजकाला गुणायचं. इथे भाजक काय आहे, तर x हे भाजक आहे, लक्षात घ्या. म्हणजेच दुसरी पायरी काय आली, तर भाजकाला या भागाकाराने गुणायचं. आलं लक्षात? किती उत्तर येईल, तर जेव्हा आपण गुणाकार करतो तेव्हा घातांकांची बेरीज होते, म्हणून 1 अधिक 2 म्हणजेच आपल्याला उत्तर काय मिळतं, x चा घन. कळलं? इथपर्यंत कळली दुसरी पायरी. आता आपण तिसरी पायरी काय ते बघूया. मी इथे तिसऱ्या पायरीसाठी 3 हा नंबर लिहितो. तिसऱ्या पायरीत काय म्हटले, येणारं उत्तर म्हणजेच हा गुणाकार, येणारं उत्तर हे भाज्यामधून वजा करायचं. आता भाज्य काय आहे, तर हे भाज्य आहे, x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x, यातून ते वजा करायचं. म्हणजेच काय, मी हे इथे खाली लिहितो, नंतर आपण ते वरती लिहून घेऊ. ठीक आहे. तर इथे मी खाली काय लिहितो, भाज्य लिहितो x चा घन अधिक x चा वर्ग अधिक x वजा x चा घन. कुठला हा x चा घन? तर हा इथून आलेला x चा घन. ठीक आहे. आणि ही वजाबाकी केल्यावर काय होतं? x चा घन वजा x चा घन म्हणजे हे पूर्णपणे निघून जातं आणि बाकी मिळते 0. आलं लक्षात? आणि जी bahupadi दिलेली आहे त्यात आता फक्त दोनच पदं उरलेली आहेत, x चा वर्ग अधिक x. आलं लक्षात? मी हे मधलं खोडून टाकतो आणि हे आपण या भागाकाराच्या जागेवर लिहू म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. तर तिसऱ्या पायरीनंतर आलेल्या गुणाकाराचं उत्तर म्हणजेच x चा घन मी इथे लिहितो, तो वजा करतो म्हणजे आपल्याला बाकी किती मिळते? 0. आणि दिलेल्या बहुपदीमधली जी राहिलेली दोन पदे आहेत ती मी इथे खाली लिहून घेतो. ठीक आहे. आता आपलं भाज्य काय आहे तर हे आणि भाजक तोच आहे x. साधा भागाकार करतो ना आपण तसाच हा भागाकार करतोय, वेगळं काहीच नाही. आता उरलेल्या बहुपदीमधलं पहिलं पद कुठलं झालं तर ते झालं हा x चा वर्ग. आता या दोन पदांसाठी आपल्याला परत या तीन पायऱ्यांप्रमाणे कृती करायची. आलं लक्षात? तर आता उरलेल्या बहुपदीमधलं पहिलं पद कुठलं आहे तर ते आहे हा x चा वर्ग. म्हणून पहिल्या पायरीप्रमाणे आपण काय करणार, x च्या वर्गाला x ने भागणार. बहुपदीच्या पहिल्या पदाला भाजकातल्या पहिल्या पदाने भागायचं. उत्तर काय आलं? x चा वर्ग वजा 1 असा घातांक आला, म्हणून उरलं काय तर x. हा काय झाला? हा झाला भागाकार. हा भागाकार इथे डोक्यावर लिहून टाकायचा x. हा, त्याच्यानंतर हे अधिकचं चिन्ह लिहून टाकायचं इथे. आलं लक्षात? तर ही झाली आपली पहिली पायरी. दुसरी पायरी काय आहे? येणाऱ्या उत्तराने किंवा भागाकाराने भाजकाला गुणायचं. तर भाजक काय आहे अजून xच आहे, गुणिले हा x. आलं लक्षात? म्हणजेच उत्तर काय येतं? x 1 अधिक 1 हा त्याचा घातांक येईल आणि उत्तर मिळेल x चा वर्ग. आता हा x चा वर्ग उरलेल्या बहुपदीमधून वजा करायचा. उरलेली bahupadi काय आहे? x चा वर्ग अधिक x ही उरलेली bahupadi आपण घेतोय आणि त्यातून हा x चा वर्ग वजा करायचा. उत्तर काय मिळतं? x चा वर्ग वजा x चा वर्ग म्हणजे हे पद पूर्ण निघून जातं, बाकी मिळते 0 आणि bahupadi काय उरते फक्त तर x. आता पहिल्या पदासाठी केलं तसंच दुसऱ्या पदासाठी करतो मी. हे खोडून टाकतो आणि भागाकाराच्या ठिकाणी ही वजाबाकी लिहून टाकतो.
हे मी जरी खोडून टाकत असलो तरी हा व्हिडिओ यूट्यूबवर आहे, तेव्हा तुम्ही मागे जाऊन तो कितीही वेळा बघू शकता. आलं लक्षात? तर त्याची काळजी करू नका, तुम्ही मागे जाऊन पुन्हा हे जे खोडलेलं आहे ते तुम्हाला दिसू शकेल. ठीक आहे. आता इथे मी काय करतो, वजा एक्सचा वर्ग लिहून टाकतो. हे पूर्ण पद नाहीसं होतं, कारण एक्सचा वर्ग वजा एक्सचा वर्ग म्हणजे बाकी 0 मिळते. राहिलेली bahupadi म्हणजे काय राहिलं आता, एकच पद राहिलं, म्हणजे ते राहिलं एक्स. आता भाज्य झालेलं आहे एक्स आणि उरलेल्या बहुपदीतलं पहिलं पदही राहिलेलं आहे एक्स. तर आता पुन्हा या 3 पायऱ्या आपल्याला या भाज्यासाठी करायच्यात. तर या भाज्याला भाजकाने भागायचं, एक्स भागिले एक्स. आता एकच राहिलं ना पद भाज्यात, ते राहिले एक्स, म्हणून एक्स भागिले एक्स, उत्तर किती आलं 1. हे काय झालं भागाकार. हा भागाकार इथे वर लिहून टाकायचा, अधिक 1. आलं लक्षात? आता या भागाकाराने भाजकाला गुणायचं. भाजक काय आहे एक्स गुणिले 1, उत्तर काय आलं एक्स. ठीक आहे, ही झाली दुसरी पायरी. तिसऱ्या पायरीत काय करायचं आपल्याला, तर हा गुणाकार भाज्यामधून वजा करायचा. आता भाज्यात काय आहे एक्स वजा एक्स, बाकी 0. एक्स वजा एक्स म्हणजे हे पद गेलं, बाकी आली 0. ठीक आहे, आता पहिल्या दोन पायऱ्यांप्रमाणे मी हा भागाकार वरती लिहून घेतो, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. ठीक आहे, तर हे मी आता खोडून टाकतो. तर इथे काय करायचं, वजा एक्स बाकी 0. आता हा भागाकार पूर्ण झालेला आहे, हे लक्षात घ्या. पटकन परत एकदा बघा, एक्सने आपल्याला दिलेल्या बहुपदीला भागायचं होतं, एक्सचा घन अधिक एक्सचा वर्ग अधिक एक्स या बहुपदीला भागायचं होतं. तर पहिला भागाकार किती मिळाला, एक्सचा वर्ग. ठीक आहे, त्या वर्गाने आपण या भाजकाला गुणून इथे आपल्याला काय मिळालं, एक्सचा घन, एक्सचा घन वजा एक्सचा घन बाकी 0. मग आपण राहिलेली bahupadi खाली लिहून घेतली, एक्सचा वर्ग अधिक एक्स. पुन्हा भाग गेला एक्सचा, एक्सचा वर्ग वजा एक्सचा वर्ग बाकी 0. bahupadi किती राहिली, आता फक्त एकच पद राहिलं एक्स, आणि त्याला आपण या भाजकाने भागल्यावर कितीचा भाग जाईल, एक्सचा भाग जाईल, म्हणून एक्स वजा एक्स बाकी 0. आणि इथे ही भागाकाराची क्रिया पूर्ण झालेली आहे आणि आपल्याला भागाकार किती मिळाला, किती मिळाला भागाकार? एक्सचा वर्ग अधिक एक्स अधिक 1 हा आपला भागाकार आहे. आणि या भागाकाराची बाकी किती आहे तर ती आहे 0. इथे कुठेच अपूर्ण नाही आहे भागाकार, तेव्हा भागाकाराची बाकी आहे 0. आलं लक्षात? तर अशा प्रकारे bahupadincha bhagakar करता येतो. ठीक आहे, तर या 3 पायऱ्या ज्या आहेत त्या पक्क्या लक्षात ठेवायच्या. इतकं हे गणित सोपं असतं. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या पुस्तकातला sarawsanch 10.1 जो आहे त्यातली गणितं सोडवूयात. ती सोडवली की तुमच्या पक्कंही लक्षात राहील की एक पदीने बहुपदीला कसं भागतात ते. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. आपलं हे चॅनल विनामूल्य आहे, त्यामुळे सबस्क्रिप्शनला तुम्हाला कुठलेही पैसे पडणार नाहीत आणि जे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ठीक आहे, धन्यवाद.